हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, काल आपला ब्लॉगच नाही झालं, तर करमलंच नाही मला, कारण काल मला खूप कामं होते. मी थोडंसं बाहेर पण गेलेली, तर माझा थोडासा भाऊ आजारी होता, त्याला बघायला वगैरे गेलेली, म्हणून मला ब्लॉग काही बनवणं नाही झालं. तर आज ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि माझी बहीण पण आली आहे ना, तर मग त्याच्यामध्येच माझा कालचा दिवस गेला. तर बघा, असं कालचं एवढं काम काम होतं काल भरपूर, तर त्याच्यामुळं ब्लॉगच नाही बनवलं. तर मग मला नाही का करमतच नाही आता ब्लॉग नाही बनवलं तर. तर मग म्हटलं चला आज सकाळी सकाळी स्टार्ट करूया. तर बघा, आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. मग बहीण पण आली आहे, तर मी बोलवते. मायडी, <laughs> ये इथं, ये ना इकडं, इथं आहे. नाही, मी ये ना, चांगली दिसतीस. तर बघा, माझी बहीण म्हणते मी आंघोळच नाही केली. ये ना, बस. तर नाश्ता केला आता दोघी मस्त. मी आंघोळच नाही केली बघा. बसलेलो, ती पण मोबाईल घेऊन बसली होती, मी पण बसले होते. मग म्हटलं चला आज ब्लॉग स्टार्ट करूया. तर बघा आली आहे. तर आता आमचं काय, आता तुमची कालची कथा नाही सांगू शकत आम्ही. तर चला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उद्याचं चांगलं म्हणजे भारी भारी बघायला भेटेल. तर हे बघा, बसलोय आता आम्ही. तर चला स्वयंपाक करायचं, बघूया आज स्वयंपाकात काय करायचं ते विचार करते. तर चल बघूया स्वयंपाक करायचं. तर बघा, भाजीचं काय करायचं काय करायचं एकदाचं ठरलं. तर बघा, इकडं मस्त असं मी बटाट्याचे रस्सा करणार आहे. इकडं भात घातलेला आहे बघा इकडं. तर मग आता म्हटलं चपात्या आणि भाकरी पण करायचे. आणि माझी बहीण बघा, बहिणी म्हटली तू स्वयंपाक कर आणि मी कपडे धुते, थांबा तुम्हाला दाखवते. म्हटली मी कपडे धुते, तू स्वयंपाक कर. मग ती कपडे धुते. ते कांद्याचं दे इकडं आतमध्ये ठेवते. तर हे बघा, आमचं त्या दिवशी मी बाहेर गेलेली, नळ चालूच करून ठेवला आणि आमचे कांदे सगळे भिजले हे बघा. तर आमच्या इकडे भाऊ आलेत, माझे भाऊ आहेत हे इकडे TV बघत बसलेत बघा. तर चला मी हे कांदे घरात ठेवते. ते माझे जावरचे भाऊ आहेत. आम्ही गावावरून ज्वारी मागवली ना, तर ते ज्वारी घेऊन आलेत सकाळी सकाळी. तर मग म्हटलं चला स्वयंपाक करून घ्यावं, त्यांना जेवायला पण द्यायचे. तुम्हाला दाखवते नंतर ज्वारीचे पोते. हे बघा, हे बघा, आत्या बघा कसं मारा मारा चालल्या ते लेकरासाठी भांडणं. हे बघा, हे बघा टटलू. अरे एवढा गर्दा असतो काय. ए उतर खाली, उतर खाली. हे बघा, हे वर चढायले. तर बघा, हे वाली ज्वारी आणलेली आहे आज गावावरून, माझ्या सासूनी गावाला घेतलेली. हे असे एवढे कट्टे आणलेत बघा. एक वर्षासाठी टेन्शनच नाही, एवढी ज्वारी आणि एवढे गहू.
इकडे एवढे सारे हे भाऊ घेऊन आले गावावरून. आज सासूनी पाठवले, आज माझी सासू नाही आली, हे पाठवून दिले फक्त पुढं. बाई नको टाकू मम्मा, नको. हो काय बोल, जायचं.
ही कधी ही जाणार आहे आज गावाला?
हो.
ना उद्या.
उद्या जाणार. आरो.
कपडे का घातले?
हे बघा आमचे कसलं क्यूट आहे, कचला क्यूट आहे ले बाबा, कचला क्यूट आहे. हे बघा. तर तर बघा मस्ती करतात हे लेकरं, काय सांगा.
कान.
अजून दोन कमी आहेत हा ह्याच्यामध्ये. एक गावाला गेले आणि एक घरी आहे. आमच्या घरी तेवढे लेकरं आहेत. आरो.
अरे माझी टोपी. अरे रात्री घे ना बाई.
त्यांनी साबण लावलंय, फेस वॉश.
बाबा.
ते वरचं.
आरो. हा तर बघा माझं हे बसलंय असं पोत्यांवर बघा. ज्वारीच्या बाळा पडशील ना खाली. हे बघा एवढी ज्वारी आणली बघा. आमचे शेत, आमच्या शेतातली नाही बघा, आमचं शेत आम्ही पैशानी देतो, हे दुसऱ्याकडून विकत घेतले.
आमचं शेत नाही का, 2 एकर शेत आहे आमचं. ते आमचे आजोबा तयार नाहीत विकायला.
याच्यामध्ये
नाहीतर आम्ही अंबानीच्या लेवलला असतो.
<laughs> ए नाही विकायचं आपलं शेत. तर बघा शेतचं सांगते. तर आमचे सासरे आहे ना दुसऱ्याला देतात शेत, हे करून काय बोलतात.
माझं तोंड क्लीन दिसतं.
हा सांगते. तर बघा तू ते आमचं शेत आहे ना, आमचे सासरे आता दुसऱ्याला देऊन विमा वगैरे करून मग येतात. आणि हे ज्वारी वगैरे पुढं पाठवली. तर असं आहे आमचं वर्षाचं साठवण असतं सासूबाईंचं बघा. वर्षभर टेन्शन नाही, फक्त वरवरचं आणायचं, एकदमच घेऊन ठेवायचं. अरे त्या त्या बघ, हे बघा, मारा मारा. दिवसभर असा गर्दा गर्दा असतो बापरे. हे बघा.
हे टॉवेल द्या रे.
तर चला बघूया आता थोड्या वेळाने चहा पाणी करायचंय आता. बघा आता इकडे मस्त मूवी लावले नाही का हॉरर. आणि इकडे बघा कसं घाबरायलेत पण बघायचंय. बसलेत आता शांत, किती वेळ बसलेत काय माहिती, पण बसलेत बघत. आता बघा कसे घाबरतात. भीती तर वाटते आणि बघायला. इकडे माझी बहीण झोपली आहे.
अरे घाबरा, इतका वेळ घाबरा, तुम्ही ब्लॉग बनवते तर घाबरणार झाले. इतके वेळ घाबरू घाबरू बसायले होते. तर बघा, एवढे घाबरत होते. तर चला, बसलेत बाबा शांत, एकदाच बसू द्या. तर ते शांत बसले ना, मला पण शांत वाटतं. तर चला, त्यांना बसू देते. आता खायला मागते, त्यांना जेवायला वगैरे देणार. तर उद्यापासून बघा मस्त ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहेत. मस्त सरप्राईज आहे तुमच्यासाठी उद्या. तर उद्यापासून तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतील. तर हे असं मी पान खात असते. पुरे पान बघा मी खाल्ले, तेवढे सारे फुटले होते ह्याला. पुरे पान मी रोज एक खाते, म्हणजे मला पित्त जळतं ह्याने पित्त. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, आज एवढंच, बाय.